ए बावड्या, अरे इकडे ये रे, पाणी आण रे मला घरातलं प्यायला.
पाणी का?
हा, पाणी आण, पाणी आण रे.
आणतो ना.
आणले, ताण लागली यार, आण रे.
आणतो, आणतो.
तुला थोड्या शेंगा खायला देते, आण पाणी.
शेंगा दे, तसंच 100 एक रुपये दे. चाललोय वाहून नगरला.
कशाला?
माघारी, हा.
कशाला चाललाय बाबा नगरला?
ते काय पाटाकडे कपडे टाकल्यात, परत काय देत नाही.
होय, तुला काय करायचं इस्त्रीचे कपडे घालून?
हा, ते लग्नाला जायचंय.
कोणाच्या?
हा.
कोणा दाखवायचा काय तुला?
आहे की लगीन आता दुसरं जमलंय.
अरे पैसे मागतोय ते आमच्या संध्यावानी करू नको, डोल्यावानी. तो बी तसाच बिघाडाक मेंदू आहे त्याचा तसा. तू तरी वाईस नीट नीट का कर की लागला तुला त्याचा गुणधर्म.
नाही नाही, मी कधीच तसलं केलं नाही आणि करणार मी नाही.
अरे ती बी तसंच झालंय, टवळं झालंय पोरग, काय तुला सांगायचे आता.
माझा मित्र आहे ती, पण कधीच नाही.
ना मित्र आहे म्हणजे बरोबर ते तुला त्याची सवय लागली, टवळी गाण सवय.
थोडीशी लागली होती, पण आता ही लागली ना.
मग तसा का बोलतोय गेल्या गेल्यावानी?
काय झालं ती सकाळी ते आपलं नानांनी थोडीशी नाही, नानांनी थोडी दिली, काय काय बोलते काय माहित.
हा? तसं का बोलतोय? घे ना ना, बरोबर आहे संध्याच.
फक्त नाही 100 मागितलं होतं, 80 दे.
अरे काम करा की का नानीकडे सारखं दी पैसे दी पैसे, काय झाड बिड काय माझ्या पैसे पैसेच लावले या.
नाही.
हा?
नाही, आजच्या दिवस, उद्यापासून नाही मागत.
नानी.
हा.
ही कुठली जाहिरात आहे?
अरे ही जाहिरात आहे इथलीच आहे, बोंबलं थेंडती दारू पिता येत आहे काय? 100 रुपये कपड्याला इस्त्री लांब कशाला आण? भवानीनगरला जायचं, 100 घ्यायचं, कपड्याचं नाव करायचं आणि यायचं लिजिम खेळत. हे असले बोंबलं थेंडता नुसतं.
मूर्खा असं करतात का?
हा.
मग नानी, काय चाललंय?
काय नाही बाबा, हे फुडती शेंगा कालवणाला, काय करू?
खाऊ का दोन?
खा की बाबा, खाऊ का दोन? नाही, आपल्याच मळ्यात पिकलेले ते खा.
ती?
हा.
संभा काय दिसा नाही?
गेला असेल कुठं बोंबलत फिरत असेल. त्याला काय मग घुबाड तोंडाला येतोय की खातोय की निघतोय बोंबलत कुठं तरी. त्याला घाण सवय लागली यार, ती लय गिन्यान गेले त्याचं पार.
पोरगा कोणाचा आहे?
हा.
पोरगा?
पोरगा कोणाचा, बस माझाच आहे, पण आता काय करायचं त्याला?
कसं काय मग असं तुम्ही इतकं कामाचं संभा कसं उभ्या कानावर झाला?
संगत गुण आणि सोबत गुण.
तेवढा आहे.
हा, आता हा?
म्हणजे मला म्हणायचंय का तुम्हाला? सोबत गुणाला मला म्हणायचंय?
आता मग तुम्ही एकामेकाच्या संगतीने म्हणल्यावर काय आहे? हा?
काय नानी?
मग काय तर, गेला असेल कुठं रानात बिनात बोंबलत गेला असेल, काय त्याला उद्योग आहे का तवा?
त्या दिवशी ते पाहुणा आल्यावर काय कुटाणा झालता काय घरी?
आता काय माहिती, मी गुतली चहा पाण्याला, ह्याला पाहुणा आल्या कुठं ना आली होती ती पोरगी. आता काय माहिती काय कुठं झालाय, मला कळलंय थोडस कानावर आले, पण आपण डायरेक्ट कसं कोणाला काय बोलायचं बाबा.
असं झालंय का?
हो.
मग नानी, मला लाज वाटते तुम्हाला सांगाय.
आता रे बाबा, काय सांग की खरं. हा.
तुम्हाला एक सांगायचंय संभाचं.
काय रे?
पण मला कसं आता कसं तरीच होतंय सांगायला.
सांग की, डोल्या का देऊ एक मुस्काडीत, मग सांग की. सांगायचंय आणि मग इकडं तिकडं तोंड लपवतोय, कस तरी होतंय, कस तरी होतंय मग.
बघा नानी, संभाला काय सांगायचं नाही, कुणाला काय म्हणायचं नाही.
नाही नाही, पण मला कळू दे, सांग बरं काय झालंय, सांग.
अहो, त्या दिवशी ते मटण आणायला तो गेला कोंबडी घेऊन संभा गावात.
हो.
पाहुणा घरी बसलाय.
हो.
आणि उभ्या कानाचं गेलोय, त्या गावातली संगी नाही होय?
हा.
ती गेलती नदी हिंडायला.
होय.
आणि त्याच्याच माग गेला या.
होय.
असला सांब्या या आणि काय पाणी उडावतोय नुसता, असा असा पाणी उडावतोय नुसता तिच्या अंगावर.
होय.
मग तुम्हाला सांगावं म्हणलं.
बघ. हा.
हाताखालची केस जाईल मोकळ्यात.
आता काय त्याच्या पुढे आता डोकं हाणून घ्यायचं का? त्याने एक डोल्याने लयच आता वैताग दिला. काय करावं लागेल बरं त्याला आता मला नक्की काय करावं लागेल त्याला? सांग.
काय नाही, खोलीत घाला, दार लावा, निबार तुमचा.
नाही, आता त्याला तसंच कळकाचं लाकूड बिकूड एखादं नाही तर चांगला गजबीज काढून त्याच्या निस्त्या नडग्या आणते आता बघ.
त्याशिवाय ती काय जागा येत नसतो.
<clears throat> त्याने लयच मथुरा पाण्यात घालायचं चालवले, आता काय करायचं हा?
नानी, पण अवघड होईल बरं का. वहिनी कुठे गेल्या त्या? वहिनी नाहीत ना घरी? नाही तर ऐकायचं सगळा.
नाही नाही, वहिनी नाही घरी.
नाहीत ना?
नाही नाही, वहिनीची आई आजारी पडली म्हणून गेली ती भेटायला.
गेल्या का माघारी? नानी, लय अवघड काम होईल बरं का, तुम्ही जास्त लक्ष द्या गड्या.
आता त्यांनी डोल्यानी दारू सोडली आणि आता या पुरीचं खूळ बसलं त्याच्या डोक्यात.
हो का नानी, मी प्रामाणिकपणे चाड्या लावायचं काम करत असतो, तुम्ही तुमच्या लक्षात घेऊन काम करायचं.
आता त्याची बघ की आता त्याची बराबरच पट्टी बसावती मी. थांबा आता. आता दारूतनं मोकळा केला ना, आता ह्या पुरीत अडकायला लागला काय तू?
बिना पोत्राची पट्टी बसणार आहे.
हा, त्याची आता बघ की कशी पोतराजाची पट्टी बसावती का कशी मी पट्टी बसावती त्याची बघते आता मी.
ए नरसाळ्या, काय ऐकतोय तू? ए, काय ऐकतोय?
नानी.
हा.
मी 100 मागितलं होतं, मला 80 दे.
चल निघ, पैसे आहेत माझ्यापाशी.
तुमचं चलू द्या, पण मला 80.
हा. निघ निघ, पैसे तवा माझ्यापाशी, चल उठ.
नानी, आपल्याला अजिबात पैसे देत जाऊ नका.
ए, असल्या गिन्यान गेलेली बिवडी होय त्यांना पैसे द्यायला, चल निघ.
नाही नाही, संभा गेलाय
पैसे मागताय मला पैसे. झाड आहे माझ्यापाशी पैशाचं.
अय आणि अहो, सांबा कुठे गेलाय?
कुठे गेला असेल बोंबला तिकडं रानात, मला काय माहिती कुठं गेलाय ती, काय मला सांगून जातोय का ती?
रानात गेलाय ना?
हा, कुठं तिकडेच गेलाय रानात खाली.
बर बर.
हो, रानात गेलाय, बघ कुठे गेलाय ते, हा?
माझं झालंय काम, आता मी निघतो हा.
हा, आता झालंय तुझं काम, पण आता माझ्या डोक्याला आला की ताण, तुझं काम झालं तरी.
शेंगा तू मुठभर खिशात घालू ना.
नाही बाबा, मुठभर नाही, किस्सा भरून न्यायचा आणि खा. आणि मला अशाच चांगल्या कडू गोड बातम्या सांगत या.
नको. हो नानी.
हा काय?
तुमचाच माणूस आहे अहो मी.
हा, असू दे की, मला अशाच बातम्या सांगा, पण तुम्ही त्याला सरळ करू नका.
नानी, तुमचाच फोटो असतो माझ्या खिशात हो का?
होय.
तुमचाच माणूस आहे.
बरं, माझाच माणूस आहे, पण हे काय मग माझा माणूस आहे, पण त्याला वाईज वटणी आला का त्या डोल्याला?
चालतंय नानी, येऊ का?
हा, हो हो, चालतंय, जा. काय ह्या संभ्यानी तर माझ्या डोक्याला वैतागच केलाय. आता त्याला घरी येऊन देतात, त्याला घरी आल्यावर त्याचा कसा काय समाचार घ्यायचा ते मी बघते आता. त्याने लयच माझ्या डोक्यावर मिरं वाटायचं चालवलं, ते कसलंच ते कसाच बेहना. काय करायचं आता? आता ती दारू बंद केली आणि नाही तेच उद्योग दुसरंच करायला लागला वय आता. नाही त्याला आता वाय सडकलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तो जाग्यावर येणार नाही. आता मला तर कटाळा, आता हाताने हाणून तर कटाळली मी. आता दांडकं काढती चांगलं निबार, निस्त्या नडग्यात ठोकती त्याच्या निस्त्या नडग्यात.
लगबग लगबग मजरायाची.
अप्पा.
कर बावड्या.
अरे खायला का तुझं कुटाळ चाललंय?
काय चाललंय काय नक्की?
अरे नानी पैसे एक मगाशी पोर घालते.
नका कोण आलं पोर कधी?
अरे माझ्या ओळखीचं नाही आप्पा.
बर हा, काय म्हणलं ती?
अरे तुम्ही कुठे गेलता नदीव?
अयो.
हा हा, सगळं नाव आहे नानीला सांगितलंय.
तू कशाला गेलता घरी?
हा, 100 रुपये मागायला.
तू अजून काय सांगितलं नाही पोरं का समजा सांगून बसलं ती.
ती पोरग सांगत होत मला, आपा तसं नाही माझ्या विचारतो.
आता गाड्या, आता नानी आहे आता इतकी माझी बेकारी करणार आहे.
मला काय म्हणलं माहिती का पोरग?
हा हा
तो इकडे ए म्हणलं निक, माझा आणि तू काय संबंध ना, तो इकडे
हा, बरं झालं की लागा तू तिथं ऐका होता. आता मला वाय थोडंसं सावध होऊन जावं, सावध होऊन जावं लागणार नाही तर डायरेक्ट जर गेलो असतो ना आईने एका टोल्यातच पाडलं असतं मला.
सावरून तुला गेला गेला दोन तीन ठोकं पाडतात, पण
पण मला घरी तर जावं लागेनच. काय गड्या, चल गड्या, तो बरं झालं सांगितलं गड्या टाटा मला काय भाऊ.
ते आता ओके. आपा मला ही सोबत आहे तुझ्या, फक्त शंभर 100 रुपये देऊन टाक.
नाही नाही, असू दे, तुला सांगितलं ती असू दे, चल असू दे. थांबा आधी ही मिटवू दिला का तुला 100च पडलंय का तुला डोक्यात माझा आता शिरा उभा राहिल्या समजा तुला काय अडचण नाही, मला आता ही घरी गेले काय गड्या लईच अवघड होऊन बसले, मला जावंच लागेल आता घरी.
काय लागा नाटकी नाटकी काय आपा चालते.
घरी गेले म्हातारी आता टोल्यातच पाडणार आहे बावड्या मला गाड्या आता.
अरे इकडं काय करते? इकडे नाही खायला दानात जाते तीन वेळा. इकडे पटाणात.
अरे हट. तिकडं काय आहे दुसऱ्याच्या दानात? हट. आयला फोन कोणाचा आला? रोहित, हॅलो, बोल की रोहित. आलो इकडं शेरडाकडं आहे जरा, ते म्हातारा गेले शिंगणापूरला, ते आजच्या दिवस राखतो या. हो, काय म्हणते बोल की. तो सांगितलं होय नानीला त्याशी गेलेला ह्याला नदीत फिराय. आयला काय लागा तुला डोक्याचा भागच नाही लागा. लागा तर मला तर विचारायला नाही, आधीच तर कशी तर बांधली गंगूला येत नव्हती किती दिवस, तो अजून सांगून बसला का? कशाला सांगायचं लागा तुला, लागा भांडणं लावण्याशिवाय कामच नाही दुसरं काय. सांभाला कळायला लागा ते आता एक बोलून राहीन का? आता कळायचं राहतं तेव्हा घरी आलं की नानी त्याला शिवेत देणार डायरेक्ट. मग काय तुला लागा काय आकलीचा भागच नाही अजिबात. हे मला तर फोन करा पाहिजे होता तुला. बरं आलो मी, कुठे आता तू? बरं बरं येतो मग, जाऊ आता. येतो आता, काय तुला बी वाटतंय म्हणल्यावर येतो मी बी, सांगायचं नव्हतं पाहिजे. तू कुठे आहे आता? देवळात आहे का? बरं बरं आलो मी बी, इथं मेंढरा पाहिजे थांबावतो कोणाला तर, आणि आलो आणि जाऊ मग. बरं बरं चालतंय, थांब तिथंच आलो लगेच. हा.
कसलं ऊन लागतंय बेकारच. आयला देवळात बसतो गाड्या आता निवांत. संभ्याचं कुटाळ माझ्या अंगलटाच येणार आहे गाड्या. देवीचा आशीर्वाद घेऊन जातो म्हणजे कुठली देवी आडवी यायची नाही मला. संभ्याचं काय आता अवघडच झालं. हे देवा वाचव गड्या आज मला. हे देवी वाचव गड्या आज मला. देवी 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 देवी, आज काय नाही खरं माझं गड्या. काय गेलो भजन काय आता मला परत होते का सजा. हे देवी वाचव गड्या, आशीर्वाद राहू दे. तशी देवी काय ही नाही, आशीर्वाद आहे मला देवीचा चांगला. संभ्याचं काय कुठं आण्या कवाशी तू कोणाला तू गाड्या. आण्याला केलता फोन, जागा बिगा स्वच्छ करून सुकवायचं. आण्याकडे लय मोठं काम आहे आज. आल्या खुश झाला पाहिजे आण्या. रानात गेलो पानं तसंच आहे ते, भाकरी विकरी आहे. आण्या कुणा तू कवाशी येतोय. आण्या तिथं शेरड इथंच दिसते ती. ए आण्या, आण्या हो.
अरे इकडे इकडे.
ए, आलो आलो, थांब थांब, तिथंच तुझ्याकडेच आलोय का.
अनिल भाऊ, चला गाड्या, लय मोठा कुटाणा झालाय.
इथं बस आधी 2 मिनिटं. काय कुठं नाही केला तुला नाही का डोक्याचा भाग.
आता काय सांगायचं, एक करा गेलो ह्याची सांब्याची मजा, पण काय आहे, माझ्या चांगलं येणार खेळ गाड्या.
तसलंच होणार आहे आता.
होय, काय झालं माहितीये का, नाणी होत्या एकट्याच. म्हणलं काय आता बोलावं म्हणून झाल टाकला विषय सांगून बोलत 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 आता काय माझी मलाच कळलं नाही मी कसं काय बोललो ते. काय करावं लागेल आता?
तुला मला तर फोन करत नसतोय का असं असं झालेलं काय का. एक तर कशी तर बायको आणली त्याची गेल्या आठवड्यात.
अहो पण माझं कसं आहे माहितीये का, चाड्या लावाय मी एकटाच जातो.
त्याचा मेवना बघितलं ना कसला डांबरीच आहे, सरपंच झालाय आता.
जातो पण आता काय.
हा जाऊ आता नानीकडे, कसं तर मिटवायला लागेल नानीला सांगून.
नाणी ऐकल का पण?
आता कशी जाय ती तेव्हा ती शिव्याच देणार आहे डायरेक्ट. गंगूला कळल्या तर तिथं राहतच नसती, भावाला फोन करून लगेच बोलवून घेणार.
नाणीला म्हणायचं तुमच्याच पोराचं वाटोळ होईल, कशाला गंगूला कळून द्यायचंय, तिथल्या तिथंच बघा बायचं येड्या.
प्रकरण 10 बाई जाग्यावर, पण तू नेमका मानलाय काय तेवढं कळून दे की मला. म्हणजे मी नानीला एक बोलायचं आणि तू दुसरं काय तर बोलायचा.
अरे अनिल, विषय काय झालता, त्या दिवशी सांब्याचा मेहून आलता, त्याची ते मटण आणाय ना तो गावात आला, तेव्हा आपण दोघांनी चुगली लावायचं काम केलं नाही, सणांग गेलंय सणांग गेलंय.
हा हो आलता की. हा तेवढं आहे तेवढं आहे.
तेव्हा तुम्हाला होतं काम, तुम्ही गेला दांडा रंगून आणि मलाच लावलं त्याच्या माग. मग काय सांबा नाव बिव तिकडे पाहुणा घरी आणि ते मटण घेऊन तसाच गेलाय नाव हिंडायला तिच्या माग बिग वनला.
बिग वनला, बिग वनला.
मग तिथं मजा बिजा केली. मग मी आज गेलतो सांब्याच्या घरी, सांबा काय घरी नव्हता. मग नानी मला विचारत होती दिदीची, अरे पाहुणा घरी, सांब्या कुठे गेलता दिदीची, पाहुणा घरी बसला, शिव्या देऊन गेला वाटतं त्यांनाच.
होय.
म्हणला सांब्या असला असतो वय, म्हणला मटण घेऊन येतो म्हणला, कोंबडी कापून तिकडेच आणि मला बी दम निघला नाही. मी बी सकाळी गेलो नानीच्या सांब्याच्या घरी, नानी बी होते तिथं, सांब्या नव्हता घरी. मी सांगत सांगत नानीला गेलो, सांगत सगळं म्हणलं सांब्या त्या संगीच्या मागं हिंडतोय, पाणी काय उडावतोय, ही काय करतोय, तिच्या नादाने काय बी करतोय. मग काय झालं नानी तर काय आता प्युअरच ही झालं या राग
अरे तुला एक कळ लावली का बसू मार सांगायला मग काय आता बसू आता काय झाले असं बी सांगितलंय तसं बी म्हणल्यावर आपण मजा बघायचं आपण निसती लय अंगलोट आलं तर आहे की आपण मग समजावून सांगायला.
बसवायचा वय. मग मी माझ्या मनावलं तुम्ही वज हलका केलं बरं का, तेवढं आहे बरं का, अंगलोट आल्यावर आपण आहे बरं का, तेव्हा आपण त्याची मजा तर बघू.
हा हो चला चला,
मग मी केलं ती बरंच केलं असं वाटतंय मला.
बरंच केलं तो आणि त्याला बी ते बघू आता अंगलोटच खेळायचं त्याच्या बी पण करू काय तर. चल मी चप्पल घातली, मी खाल्लं येतो.
बरं असू दे, चला या या माझ्या.
आई तर गरम ताप, आता काय करणार, आईला लय राग आलेला असणार आहे गड्या. हे कुण्या सांगितलं असेल, पण बरं झालं बावड्याने तर सांगितलं मला. डायरेक्ट आयो ए आयो आयो
ये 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 डोल्या, तुझीच वाट बघत होती मी. ये ये ये, चल ये ये इकडे, तुझी वाटच बघत होती मी, तुझी वाटच बघत होती मी.
काय काय अयो काय ग तो काय काय झालंय थांब सांग तर काय ग काय अगं झालंय काय मला सांग की, तू सांग तर काय झालंय?
हा ना बस की खाली, तुला वाट, तुझी वाटच बघते मी. हा हा काय झाले माझे?
हो काय झालंय?
कोणाच तो काय झाले तुला नाही माहिती काय झाले ते?
मग मला काय माहित नाही, मला वाटलं काय तू सांग तर काय झालं.
हा काय झालं, काय झालं?
अयो नाही, अयो नाही की काय झालं तू सांग की आई काय झालंय मला सांग.
अगं, थांब की, पण झाले काय मला सांग का?
काय झालं? तुला मटण आणायला होता ना? तुला मटण आणायला होता ना?
लागतं, लागतं, थांब, थांब, अगं, थांब.
बरं, मटण आणायला होतं, त्या पोरीकडे जायचं सांगितलं तुला.
काय झालं मला कुठली पोरगी आणि काय कुणी सांगितलं तुला?
कुठं गेलता? कुठं कोणी सांगितलं म्हणजे?
हो, कोण पोरगी होती?
कोण आहे ती संगी?
कुठली सांगेल फेकी काय नाही.
गावात गेला फिरायला?
अगं, नाही, नाही.
होय? पाहुणा नाही तसला मला, नाही तसला मला बोल.
अगं थांब, तुला ऐकून घे अगं ती रोहित्या मला मला मासा धरायचं म्हणून मी गेलो.
हा? नाही तसला बोलला मला.
ती कोण पोरगी नाव होत होती मला काय माहित, सगळी फेकी. आयो, नाही की, आयो, लय मला लागतंय.
अंगावर पाणी उडत होतं होय.
अगं बास, अगं बास, अगं बास.
हा?
बास, अगं अगं बास, अगं बास.
काय रे?
काय तर तुला कुणा नाव सांगते माणसं? अगं आय बास कर, अगं आय.
काय? हा? ए, काय झालं बाय पोराला? संध्या
अयो, नको बाया, अयो.
कुठे गेला का डोलिया? नुसता स्वांग करतो काय मारलेलं आणि पळालेलं? हा?
मारलं का रे? अयो, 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 लय मारलं, अयो, अयो.
ए, सांबा.
काय तुम्हाला लय मारला आईने अरो.
का म्हणून मारलं?
अरे काय तुला सांगायचं अनिल, कुण्यातरी आईला येऊन सांगितले. तू काय ती दिवशी नव्हता, तू नाही मला मला काम आहे.
हो.
आणि नदीवर गेल्यावर त्या संगीभर.
बरं आम्ही लगा तुझी मजा बघायला तू तोवरच मारलं का आम्ही याच्या अगोदर?
लय मरणाचा धक्का लय बघ पाटानं फिटानं कसली केली हो.
मग काय लय लगा वळू म्हटल्यात सगळं.
लय मारलं म्हणून आईकडे.
लय हाणलं होय. तरी आम्ही अंदाज केलताच.
पुणे मला फक्त ती माणूस गाव द्यायला सांगितलेलं.
हा.
त्याचा खुरदोळाच करणार आहे मी.
खुर्द आपल्यातलं तर नसेल ना?
काय आता कसं कोणाचं नाव घेतो अनिलला का? तुम्ही कुठं चालला होता?
आम्ही तुझ्याकडे चालतो आम्हाला
तुमचा तुम्ही घरी जावा, काही करा, मी चाललो.
सांबा, ती माणूस गावला का नाही पहिला माझ्याकडे आणतो.
मी जातो, तुमचं तुम्ही जावा घरी.
बरं चालतंय.
आईला काय सांग ना का अजून वाढवून नाही तर का?
नाही काय माहित नाही कुण्या सांगितलंय काय माहित. तर वहिनी नव्हत्या होय.
परत झालं नव्हती बायको, मग तर लय बायकोने आधी तुम्ही कस तरी आणली गबाळा भरून, परत बायकोने गबाळा भरला असतं.
तेवढं आहे.
सांबा ना तुमच्यासाठी ती माणूस जगावला ना तुम्हाला अक्षरशः सांगतो त्याचं गुळवणीच काढणार मी, गुळवणीच.
मला मला भावांनो.
नाव कळलं नाही ना त्या माणसाचं?
ती आई सांगा ना की मला नाव.
बरं चालतंय.
फक्त नाव कळू दे मला. असा तोडावतो, असा तोडावतो त्याला की बोलायचं
अहो तुम्हाला काय तोडवायची गरज आहे, मी नाणीला
बरं,
कुठं चाललाय
असताना.
अरे इकडे चालतं तुझ्याकडेच.
का? जावा तुमचं तुम्ही, चाललो बाबा.
बरं झालं नाणीने माझं नाव नाही सांगितलं, नाहीतर सांबाने इथंच मला आडवा केला असता.
नाहीतर- त्याच्या आईने त्याचा खुर्दळा केलाय, त्याने आपला खुर्दळा केला असता, तुझा माझा नाही पण.
तुम्ही मी सांगितलं असता अनिल पण होता.
आता तर काय तू तेवढंच सांगणार, लावा लावीच करायचा कामात आहे, दुसरं कायच तुला येत नाही.
एक्सपर्ट आहे मी त्यात. चला.
हा, बरं आता घरी नका जायला त्याच्या, नाहीतर आई पिसाळी आणि
नको जायला, नाहीतर आपल्याला सांबाची गत आपल्या होईल.
आपल्या होईल.
चला आपण आपल्या कामाला जाऊ.
मग काय आपण जाऊ आता घरी डायरेक्ट, जाऊ दे.
चला, पाईप घेतलाय वॉटर सप्लायची, ती जोडायची पाईप.
आता ह्याचं त्याचं घेऊनच जोड, नवा नका घेऊन.
उचलला नाणीच्या तिथला. चला तुम्ही राव.
बरं झालं उचललं ना.